दुजे खंडे तरी उरला तो अवघा हरी, आपणा बाहेरी न लागे ठाव धुंडावा. इतुले जाणावया जाना, कोडतरी मने मना, पारधीच्या खुना जाणते गोविंची साधव्या. देह आदी काय खरा, देह संबंध पसारा, बुजगावणे चोरा लक्षणसे भासते. तुका करी जागा, नको वापसू वाऊगा, आहीसी तू अंग अंगी डोळे उघडी. हा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तर आपण पुढे याचा सोप्या आणि अर्थपूर्ण भाषेमध्ये याचा अर्थ पाहूया. तर तुकाराम महाराज म्हणतात, उरला तो अवघा हरी आपणा बाहेरी, न लागे ठाव धुंडावा. तुकाराम महाराज सांगतात, या जगात दुजे म्हणजे दुसरे काही देवाव्यतिरिक्त आहे असं वाटतं, पण प्रत्यक्षात सगळं काही एकच परमेश्वर आहे. जर आपण आपला मीपणा म्हणजेच अहंकार, द्वैतभाव मोडून टाकला तर उरतो तो फक्त हरी म्हणजेच ईश्वर. देव आपल्यापासून वेगळा नाही, त्यामुळे त्याला वेगळं शोधायची गरज नाही, तो आपल्या आतच आहे. कोडतरी मने मना पारतीच्या खुना, जाणते गोविंची साधव्या. हे ज्ञान समजून घेणे कठीण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांना हा अनुभव घ्यायचा आहे त्यांनी मनावर नियंत्रण ठेवावं. जसा शिकारी प्राण्याच्या पावलाचा मागोवा घेतो, तसाच साधकाने मनाच्या हालचाली ओळखून आत्म्याचं ज्ञान मिळवावं. गोविंदच्या साधव्या म्हणजेच देवाकडे एकाग्र व्हावं. देहसंबंध पसारा बुजगावणे चोरा रक्षणेसे भासते. हा देह आणि त्याचे संबंध हे खरे नाहीत, ते तात्पुरते आहेत आणि मृगजळासारखे भासतात. बुजगावणे चोरा म्हणजे चोराला फसवण्यासाठी केलेलं बाहुलं, म्हणजेच शरीरही तसंच आहे. नको वापसू वाऊगा आईसु तू अंग अंगी डोळे उघडी. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणजेच मी जागा झालो आहे, मला आत्मज्ञान आलं आहे. आता वेगळे देवाचं पूजन वा बाह्य साधना करण्याची गरज नाही, कारण देव माझ्यातच आहे, माझ्या प्रत्येक अंशात आहे. फक्त डोळे उघडायचे म्हणजेच आत्मजागृती करायची.